कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या क्षेत्रांतर्गत असलेल्या सरस्वती नगर या विभागातील नाल्यावर राजकीय पाठबळामुळे एका लोकप्रतिनिधीने अतिक्रमण करून नाळा गिळंकृत करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केलेला आहे. या नाल्याच्या काठावर एक भंगाराचे गोडाऊन असून या भंगारात एखादा विस्फोटक पदार्थ जर आणला गेला तर त्याला कारणीभूत कोण असा सवालही त्यांनी केलेला आहे. नगरपालिका प्रशासनाने हे अतिक्रमण तातडीने हटवून नाला मुक्त करण्यात यावा, अन्यथा या पुढील आंदोलन रस्त्यावर नाही तर पालिकेच्या आत केले जाईल असा निर्वाणीचा इशारा अविनाश देशमुख यांनी दिलेला आहे.
बदलापूर शहरामध्ये जेवढे नाले आहेत या नाल्यावरती प्रचंड प्रमाणात अतिक्रमण चालू आहे. माझा आरोप आहेच, परंतु वस्तुस्थिती मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा जो नाला आहे तो सरकारी नियमानुसार सहा मीटर पाहिजे. मी तुम्हाला आता मेजरमेंट करून दाखवलं आहे आणि तो नाला जो आहे तो एक्झॅक्टली फाईव्ह पॉईंट टू आहे. उरलेली नाल्यावरील जी जमीन जी आहे जे तुमच्या आणि आमच्या सरकारच्या हक्काची आहे ती कोणीतरी आपल्या घशात घातलेली आहे आणि याचा तपास सरकारने करावा. तुमच्या माध्यमातून मी तमाम बदलापूर लोकांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, दहा पंधरा अठरा वीस लाखाचा जेव्हा फ्लॅट घेतो तो मेहनतीनं तुम्हाला आम्हाला पैसे घराचे हप्ते भरावे लागतात आणि हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधी तुमची आमची हक्काची जमीन अशा प्रकारे घशात घालतात. हा विचार करायचा प्रश्न आहे. आणि नग नगरपालिकेला तमाम अधिकाऱ्यांना माझा निर्वाणाचा इशारा आहे, यावरती कारवाई करा, नाही तर पुढचं आंदोलन माझं रस्त्यावरती नसेल, नगरपालिकेच्या आतमध्ये बसून ठिय्या आंदोलन. आणि हा जो हातोडा असेल हा जो हातोडा असेल तो हातोडा अन्यायाविरुद्ध लढणार असेल, तो मग आता एम एस सी बीच्या विरोधात असेल, मजीप्राच्या विरोधात असेल, नगरपालिकेच्या विरोधात असेल. माझा तुमच्या माध्यमातून आणखी विनंती आहे या शहराच्या या मतदारसंघाच्या आमदार साहेबांना, त्या तुमच्याच पक्षाचा एखादा लोकप्रतिनिधी अशा प्रकारचे गैरकृत्य करत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई करावी. माझ्या मित्रांनो, माझ्या मागं तमाम तुम्हाला मी माझी विनंती आहे की तुम्ही दाखवा या शहराला, शहराच्या मध्यभागी एखादं भंगाराचं गोडाऊन आहे. जेव्हा कोणीतरी भंगाराचं गोडाऊन काहीतरी जमा करतो, एखादा विस्फोटक पदार्थ जर कोणी आणला गेला तर रहिवासी एरियामध्ये एखाद्या दिवशी रात्री बेरात्री डोंबरीसारखी एखादी परिस्थिती, विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली तर त्याला कारणीभूत काय, याच्यावरती कारवाई करण्यात यावी. मी कोणाच्या व्यक्तीच्या विरोधात नाही आहे. या शहरात काहीतरी असं अगणित घडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा कधीही डोळे झाक करणार नाही आहे. याच्या पुढे आमचं आंदोलन हात हात जोडून होतं, आता दरवाजाला लात मारून असणार आहे. आणि हा हातोडा जो आहे अन्यायाच्या विरोधात लढणारा आज आम्ही इथं मारलेला आहे. उद्या नगरपालिका असू द्या, मजीप्रा असू द्या, एम एस सी बी असू द्या, त्या टेबलावरती पडणार आहे. आणि याची संबंधित सगळ्या या लोकप्रतिनिधी दखल घ्यावी की आपण कुठं चुकतोय, काय चुकतोय, या शहराला आपण काय देणं घेणं लागतोय याची पण प्रचिती करावी.
जेव्हा प्रगती म्हणजे डेव्हलपमेंटमध्ये होतं त्यावेळी इथं राहणारा मुंबईचा चाकरमानी रोज एवढ्या गर्दीतून मुंबईला जातो येतो, त्याचं घर सुरक्षित राहावं ही त्याची भावना असते. त्याचबरोबर त्याला मूलभूत सुविधाचा अधिकार घेण्याचा हक्क आहे. पण काही अधिकारी आणि काही त्यांचे मित्र म्हणजे स्वय स्वायत्त घोषित असे खूप मोठे संस्थानिक हे लोक काय करतात की सगळे नियम धाब्यावर बसवा, कॉमन पब्लिक काय विचारत नाही आहे, आपल्याला काय घेणं देणं नाही, जोपर्यंत आपला पावता तेवढं पाहून घ्या आणि जर शासकीय कामात कोणी अडथळा आणला तर खोट्या केसेस दाखल करा. ही सगळी कामं ह्यांची चाललेली आहेत. दुसरी गोष्ट की मला असं आवर्जून सांगावं लागतं, आज आम्ही नाल्यात उतरून आंदोलन केलं आहे, याची दखल त्यांनी घेतली पाहिजे. जर नाही घेतली तर त्यांना नक्कीच पुढच्या वेळेला नगरपालिकेत आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा त्यांना दखल घ्यावीच लागेल. पुढची सोडो आंदोलन आम्ही करणार त्यांच्यावर.
विरोधात होतं, इथल्या भूमाफियांच्या विरोधात होतं. नगरपालिका यांना सपोर्ट करते का? आम्हाला एक प्रश्न, तुम्ही मागे बघितले असेल, हा नाला लपवण्यासाठी इथे सुशोभीकरणाच्या नावाखाली रेलिंग लावलेल्या आहेत, त्याच्यावर काही दिवसापूर्वी कुंड्या होत्या, म्हणजे हा करतो झाड झाडांच्या कुंड्या लावलेल्या होत्या.
झाडं पण होती.
हे सुशोभीकरण म्हणजे म्हणजे पब्लिकच्या खिशातनं जो कर वसूल केला जातो त्याचं तुम्ही असं काहीतरी स्वतःची चोरी लपवण्यासाठी करताय का?
झालं, आता आंदोलन चालू आहे, बाईट पाहिजे, ये लवकर, चाल ये लवकर, ये लवकर, लवकर ये, काय पाऊस चालू आहे.
नगरपालिका किंवा नगरपालिकेतले अधिकारी या भूमाफियांना किंवा बिल्डर लॉबीच्या चुकीच्या कृत्यांना समर्थन देतं हे स्पष्ट दिसतंय. नागरिकांनी जागरूक व्हावं आणि स्वतः पुढे या आंदोलनात सहभागी व्हावं, मी नागरिकांना आवाहन करतो.
अशाच प्रकारचे ज्वलंत प्रश्न आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat news channel subscribe, like, share आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat news.